मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि नंतर रुबाब पाहिला कुणाला स्पष्ट आंबे शोकानंतर रुबाब पाहिला, रुबाब सोबत बादल पाहिला इंदोरचे मानकरी, आपलं अभिनंदन. त्यांच्याकडनं दोनशेचं बक्षीस. धन्यवाद.
गाड्या पाहिजे.
बघा पॉकेट सापडले आम्हाला सुधागड पालीचा कडावचा माणूस. हा दत्ता कमला कमलाकर शिंदे आपला कृपया आम्हाला पॉकेट सापडले, त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व आहे तुमचं, घेऊन जा.
शिंदे सुधाकर पाली आपला पाकिट घेऊन जा. बिंजोरचे गुलालाचा मानकरी आमचे एस के ग्रुप सारसन खोपिल यांचा राणा, राजेश्वर कडव यांचा राणा त्याच्यासोबत पळाला. खुटारणीवाल्यांचा सोन्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आलोसाठी हजार रुपये आले त्यांचा.
हा प्रवीण ड्रायव्हरला तीन हजारचं बक्षीस एस पी ग्रुप सारसंग खोपोली आणि श्रवण गवर्धा मात्र खुटार यांच्याकडून प्रवीण ड्रायव्हर त्यांच्याकडूनच घ्या आणि समालोचन करताना एक हजारचं बक्षीस, आपलं मनपूर्वक अभिनंदन. एस पी ग्रुप सारसंग खोपोली यांचा राणा बिंजोरचे गोलाचा मानकरी, राणासोबत सोन्या पाहिला, चालकाचं मालकाचं हार्दिक अभिनंदन.
सोन्याना राणा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी यांच्याकडून आलोससाठी एक हजाराचे बक्षीस आलेले, आभारी आहे, धन्यवाद.